सर्वांना माझा नमस्कार. खवेगावचे पोलीस पाटील. एक उत्कृष्ट शिक्षक कसा असावा? 35 मिनिटं शिकवलं की शिक्षकाचं काम संपलं असं नाही. जोपर्यंत विद्यार्थी शिकत आहे तोपर्यंत विद्यार्थ्याच्या पाठीवरती थाप टाकावी असं अख्ख्या खवे गावाला कळवून देण्याचं काम ज्यांनी केलं ते संग्राम दुधाळ साहेब. भारत देशाचं रक्षण ज्यांनी सीमेवरती उभा राहून केलं, आपण इथं झोपतो यामागे फक्त या भारत देशातील सैनिकांचा हात आहे. ज्यांनी बॉर्डरवरती जाऊन दुश्मनांना सांगितलं की आम्हीही कोणत्या गोष्टीत कमी नाही, असे काम केले शिवाजी शिंदे साहेब. विरोधकांच्याही मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचं घर ज्यांनी उभा केलं, शांत संयम असे गुण असलेले बाळू दुधाळ, त्या सर्वांना मी नमस्कार करतो. जी माणसं इतिहास घडवतात ती माणसं इतिहास कधी विसरत नाहीत. जी माणसं इतिहास घडवतात ती माणसं इतिहास कधी विसरू शकत नाहीत आणि जी माणसं इतिहास विसरतात ती माणसं इतिहास कधी घडवू शकत नाहीत. हाही एक इतिहास आहे. भव्य आणि दिव्य असा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास. जर इतिहासाची पानं उघडून बघितली तर अंगातलं रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी 27 वर्ष या भारतभूमीमध्ये राज्य केलं. फक्त राज्यच नव्हे तर उत्कृष्ट एक ग्रामसेवक ही त्या होत्या. फक्त राज्यच नाही केलं तर गोरगरिबांना अंधारातून उजेडाकडे नेण्याचंही काम केलं. राज्य करणं हाच एका राणीचा हेतू नसतो, तर गोरगरिबांची मदत करणं, ज्या मातीत आपण जन्मलो त्या मातीसाठी काहीतरी करावं, शेतकऱ्यांची मदत कशी करायची, शेतकऱ्यांना कोणतं उत्पन्न घ्यायला लावायचं. फक्त शेतकऱ्यांनी शेती पिकवणं हाच त्यांचा हेतू नाही, तर पिकवलेलं धान्य बाजारपेठेमध्ये कसं विकायचं हे शेतकऱ्यांना ज्यांनी कळवून दिलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. ज्यावेळेस माणसाची अत्यंत प्रिय गोष्ट त्याच्यापासून दुरावली जाते त्यावेळेस माणूस संपतोच. या भारतभूमीचे रक्षण करत असताना, या भारतभूमीसाठी लढत असताना, इथल्या गोरगरिबांसाठी लढत असताना दुश्मनाने सोडलेला तोफेचा गोळा किल्ल्यावरती, किल्ल्यांच्या भिंतीवरती लागला तर किल्ल्यांच्या भिंती पडतील असा विचार करून ज्यांनी दुश्मनांच्या तोफेचा गोळा या निधड्या छात्याड्यावरती घेऊन किल्ल्याचे रक्षण केले, असे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे पती ज्यावेळेस या देशाला, या इथल्या मातीला सोडून गेले त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पोटामध्ये एक वेगळ्या प्रकारचा खड्डा पडतो. परंतु धीर न सोडता, हार न मानता त्या जिद्दीने उभा राहतात आणि त्या 27 वर्ष त्या देशामध्ये त्या राणी म्हणून राहतात. ज्या मातीसाठी जन्मलं त्या मातीसाठीही मरायचं आणि काहीतरी करून जायचं. जे या भारत देशामध्ये जे मंदिर आहेत, ज्या मंदिरांचे जे उंच उंच शिखरं आहेत ना, त्या मंदिरांच्या उंच उंच शिखरावरती जे उंच उंच अभिमानाने फडकणारे जे ध्वज आहेत ना, ते ध्वज माझ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यामुळे फडकतात. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ज्या देवापुढे अख्खा भारत देश.
मस्तक टेकतो त्या देवाची या भारत देशामध्ये एकूण मूळ 12 ठिकाण आहेत. ते महादेव, ज्या वेळेस तुम्ही त्या महादेवापुढे मस्तक टेकाल, त्याच वेळेस मस्तक टेकताना त्या महादेवाच्या प्रतिमेवरती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे हात तुम्हाला बघायला मिळतील. या मातीत जन्मलेले उत्कृष्ट ग्रामसेवक, समाज सुधारक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. दुःखाचा डोंगर उभा असूनही निधड्या छातीने ज्यांनी शत्रूंना झुंज दिली, उचलली तलवार आणि खुपसली शत्रूंच्या छाताडावरती, शत्रूंच्या घरात घुसून चारी मुंड्या चित करण्याचे काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलं. एवढं बोलून येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.